पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, भगवान गोपाल कृष्ण महाराज की, सब संतन की, भारत माता की जय. श्री राम.
जाता जाता नाम घेतलं तरी इतका लाभ होतो, बरोबर आहे. ज्यांनी खऱ्या अर्थाने अंतःकरणापासून नाम घेतलं अशांची उदाहरणं आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत बरं. जेथे होईल श्रीरामाच्या नामाची गर्जना, अशुभते तेथ कदा राहीना. म्हणून मोठ्यांदा गजर करायचा बरं, हाताची घडी घालून खरं तर नाचायलाच पाहिजे, पण एवढी काही आपल्याला व्यवस्था नाही, हळूहळू बरं ते, पण खणखणीत टाळी वाजली पाहिजे. मोठ्यांदा नाम घ्यायचं. जेथे होईल श्रीरामाच्या नामाची गर्जना. आणि सत्कर्मा करता मनुष्य नरदेह मिळालेला आहे. सांगायचं तात्पर्य, नाम घेतलं की कल्याण होतं, आणि जर नामाला विरोध केला तर काय होईल? अनेक ऋषी मुनींनी भगवंतांचं नाम घेतलं, त्या नामाचा परिणाम दधीची ऋषींसारख्यांनी आहे ना आपल्या देहातली हाडं सुद्धा आपल्या देशकार्याकरता राष्ट्रकार्याकरता अर्पण केली आहेत बरं का. ज्यांच्याकडे नाम आहे ना त्यांच्याकडे भीती नसते, समर्पण असतं. आणि समर्पण म्हणजे काय आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे, नामाचं स्मरण असेल तरच समर्पणाची स्थिती म्हणजे अधिकार प्राप्त होतो. समर्पण म्हणजे काय एवढं फक्त सांगते आणि आपण पुढच्या स्कंदाकडे वळूया. इकडे एक समजा बादली ठेवली आहे आणि इकडे एक बादली ठेवली आहे. या बादलीमध्ये पाणी आहे, याही बादलीमध्ये पाणी आहे. या बादलीमध्ये आम्ही वाटीभर मीठ टाकलं आणि इकडच्या बादलीमध्ये एक बर्फाचा गोळा टाकला. थोडा वेळ निघून गेला आणि आम्ही वाकून बघितलं इकडं, तर इकडच्या पाण्यामध्ये मीठ टाकलेलं होतं अर्ध्या एक तासापूर्वी. आता वाकून बघितलं तर मीठ दिसतंय का? नाही दिसत. इकडं काय टाकलं होतं? आता इकडं पाहिलं तर बर्फ दिसतोय का? नाही. म्हणजे आता विचार करा की आपल्या लक्षात आलं की इकडं पाण्यामध्ये मीठ विरघळून गेलं आणि इकडच्या पाण्यामधला बर्फ पाण्यात तोही विरघळून गेला, बरोबर आहे की नाही? मीठही विरघळून गेलं, बर्फही विरघळून गेला. याचा अर्थ मीठ आणि बर्फ दोघे सारखेच आहेत की नाही? दोघे विरघळतात, होय किंवा नाही? दोघे विरघळतात की नाही? मीठही विरघळून गेलं, बर्फही विरघळून गेला, म्हणजे दोघे सारखेच आहेत.
दोघेही विरघळले. वरवर पाहता दोघे सारखे आहेत बरं का, पण प्रत्यक्षात दोघांमध्ये फरक आहे. स्वयंपाकामध्ये मिठाच्या जागी बर्फ वापरून चालणार, दोघांमध्ये फरक आहे. इकडचं पाणी जरा पिऊन बघायचं, शाबास, इकडच्या पाण्याची चव खारट आहे, आणि इकडचं पाणी पिऊन बघायचं कसं लागेल, थंड लागेल. इकडचं पाणी आधी खारट नव्हतं बरं का, पण मीठ टाकलं ते विरघळलं आणि नंतर आमच्या लक्षात आलं की इकडचं मीठ खारट आहे. त्या खारटपणावरनं लक्षात येतंय की मीठ दिसत जरी नसलं तरी ते मीठ त्याच्यात आहे. इकडच्या पाण्याची चव बदलली आहे का? फक्त थंड झाले बघा ते, बाकी पाण्याची चव जशी आधी होती तशीच नंतर आहे, आहे की नाही? याचाच अर्थ काय आहे, इकडं मीठ विरघळलं बरं का, पण मिठानं स्वतःचा खारटपणा सोडला. इकडं बर्फ विरघळला, पण बर्फानं मात्र स्वतःचं वेगळं अस्तित्व शिल्लक ठेवलं. मिठाचं जे झालं की नाही त्याला विसर्जन असं म्हणतात, आणि बर्फाचं जे झालं त्याला समर्पण म्हणतात बरं का. आता आपण नेमके कुठल्या जागी आहोत ते ठरवायचं. मीठ पाण्यात विरघळलं पण त्यानं स्वतःचा खारटपणा सोडला. अशी कित्येक मंडळी या धर्माच्या वाटेवरती सुद्धा आहेत बरं, आहेत की नाही? वाटतं आम्हाला की आम्ही विरघळलोय, आम्ही या पंथावरती आलोय, पण खरंच विरघळलोय का समर्पित झालोय हे ज्यानं त्यानं आत्मावलोकन करणं गरजेचं आहे, बरोबर आहे ना? आणि त्याकरता भागवत कथा आपण करतोय, ऐकतोय बरं का. आत्मभान यावं याच्याकरता, स्वात्माभिमुखता प्राप्त व्हावी याच्याकरता ही कथा चालली आहे. लक्षात येतंय ना? खरंच आपण समर्पित आहोत का आपण फक्त विसर्जित आहोत मिठासारखे, याची हे सतत आपण स्वतःला चेक करायचं आहे, स्वतःला चेंज करायचं आणि हळूहळू स्वतःला क्रिएट करत जायचं. नाहीतर काय होतं माहितीये का, पुढच्या स्कंदामध्ये कथा येते, अनेक कथा आहेत, महत्वाची कथा वेळेच्या मर्यादेनुसार विषयाला धरून.